अमरावती ग्रामीण जिल्ह्यातील शिरसगाव आणि माहुली पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैधरित्या गुटखा विक्रीविरुद्ध स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीणच्या पथकाने मोठी कारवाई केली. पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी जिल्ह्यात गुटखा विक्रीवर आळा घालण्यासाठी कडक पावले उचलायचे आदेश दिले होते, ज्याच्या अनुषंगाने ही कारवाई करण्यात आली. शिरसगाव पोलीस ठाण्याची कारवाई दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक शिरसगाव पोलिसांसोबत गस्त घालत असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली. करजगाव येथे एका किराणा दुकानात मोठ्या प्रमाणात गुटखा साठवला गेला आहे. विनायक अशोक काळे यांच्या दुकानावर छापा मारला असता आरोपी पोलिसांची चाहूल लागताच पळून गेले. दुकानाची पाहणी केली असता सुमारे दोन लाख सहा हजार चारशे किमतीचा प्रतिबंधित गुटखा जप्त करण्यात आला, ज्यात विलंब पानपराग, गुजरात गोल्ड, भाग्य इत्यादी ब्रँडचा समावेश आहे. या प्रकरणी शिरसगाव पोलीस ठाण्यात भारतीय दंडसंहितेच्या कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस ब, दोनशे चौऱ्याहत्तर आणि दोनशे पंच्याहत्तर अंतर्गत गुन्हा नोंदवला गेला असून पुढील तपास सुरू आहे. माहुली पोलीस ठाण्याची कारवाई. याच दिवशी माहुली पोलीस ठाण्याच्या हद्दीत स्थानिक गुन्हे शाखेने आणखी एक मोठी कारवाई केली. आरोपी उरुफ मोहम्मद युरुफ वय वर्ष साठ यांनी त्याच्या गोदामात अवैधरित्या गुटखा साठवून ठेवला असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी छापा टाकला. तपासणी दरम्यान त्याच्या गोदामातून एक लाख बारा हजार चारशे ऐंशी किमतीचा पानपराग नजर नऊ हजार, बाजीराव बाजीराव गोल्ड, नागपुरी प्रीमियम या ब्रँडचा गुटखा जप्त करण्यात आला. आरोपी विरुद्ध भारतीय दंड संहितेच्या कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर आणि दोनशे पंच्याहत्तर अंतर्गत गुन्हा नोंद गुन्हा नोंदवला गेला आहे आणि माहुली पोलीस पुढील तपास करीत आहे. पोलिसांची यशस्वी कारवाई. ही कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद आणि अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीणचे पोलीस निरीक्षक किरण वानखडे, सह पोलीस निरीक्षक गजानन वाघ, माहुली पोलीस सह पोलीस निरीक्षक महेंद्र गवई, शिरसगाव पोलीस सचिन पवार यांच्यासह नितीन सुलपार, युवराज मानमोठे, रवींद्र वऱ्हाडे, स्वप्नील तवर, सागर नाठे, शांताराम सोनवणे, बळवंत दबणे, रवींद्र बबने, पंकज फाटे, भूषण पेठे आणि चालक प्रशांत राजस यांनी या मोहिमेत मोलाची भूमिका बजावली. पोलिसांची ही कारवाई गुटखा विक्रेत्यांना धडा शिकवणारी असून अमरावती ग्रामीण जिल्ह्यात गुटखा विक्रीवर कठोर निर्बंध लावण्याच्या दृष्टीने एक मोठे पाऊल आहे. Firoz Khan, the sting operation news, Achalpur.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.